अ, ताई, काय सांगाल, आज राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री भरत गोगावले यांनी प्रवेशाच्या कार्यक्रमातच तुमची रोहा नगर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली. काय आपली भावना आहे?
नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. मी आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षात पंधरा वर्ष मी काम करते. दोन टाइम मी निवडून आले चांगल्या मताने. पहिले नगर उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, सगळी पदं मी घेतलेली आहेत. चांगलं काम करते. सगळ्या महिलांमध्ये, लोकांमध्ये माझा चांगला संपर्क आहे. मी चांगलं काम करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहा नगरपालिकेला महिलाचं आरक्षण पडलं, ओबीसी महिला आरक्षण पडलं, म्हणून आम्ही विचार केला. साहेबांना आम्ही म्हटलं की साहेब, आता तुम्ही आमचा विचार करा, कारण महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळे महिलांना संधी द्या. मी काम केलेलं आहे, मी उपनगराध्यक्ष झालेली आहे, मी सभापती झालेली आहे, ह्या सगळ्यांचा मला अनुभव आहे. कामाचा थोडासा म्हणजे मी करते सगळं, हे सगळं केलेलं आहे मी. त्याच्यामुळे मला असं वाटलं की बाबा साहेब, तुम्ही मला संधी द्यावी. तर साहेबांनी आम्ही बोललो, साहेबांजवळ चर्चा झाली. साहेबांनी मला बोलले, हो बघतो, विचार करतो, बसूया आपण ह्या गोष्टीवर विचार करूया. ठीक आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांची वाट बघितली. मग दुसरे नंतर मग आम्ही सेनेत जाण्याचा हे केला, निर्णय घेतला आम्ही. आणि मग पुढं म्हणलं आता काहीतरी थोडंसं कुठंतरी एक हे घ्यायलाच पाहिजे ना तिकडे ना. आपण आपल्याला आरक्षण पडलंय म्हणून आम्ही ह्या गोष्टीवर साहेबांजवळ बोललो आणि आम्ही हक्काने बोललो का एवढ्या वर्ष आम्ही साहेबांसोबत राहिलो, एकनिष्ठाने आम्ही काम केलंय, प्रामाणिकपणाने काम केलंय, आम्ही साहेबांजवळ प्रामाणिकपणाने काम केलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं साहेब आम्हाला संधी देतील.
आता तुम्हाला शिवसेनेने ही संधी दिली, त्याचं कसं सोनं करा, काय वाटतं तुम्हाला?
साहेब आता म्हणून तर आम्ही इकडे सेनेमध्ये प्रवेश केला. माननीय भरत सेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, यांनी आम्हाला म्हणजे हे पक्षप्रवेश केला आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर त्यांनी लगेच उमेदवारी दिली. त्यांचा मी धन्यवाद करते, धन्यवाद देते, म्हणजे धन्यवाद, आभार मानते.
शहराचा विकास कसा कराल?
शहराचा विकास करणार ना, चांगलं काम करणार, चांगल्या लोकांमध्ये राहणार, सगळ्यांचं हे करून मी चांगलं काम करते आणि केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. आणि भरत सेठ गोगावले असतील किंवा
प्रामुख्याने तुम्हाला रोहा शहरातल्या काय समस्या वाटतात ज्याच्यावर तुम्ही आता काम करणार आहात नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर? शहरातील समस्या काय वाटतात? आरोग्य, रस्ते?
समस्या, आरोग्य असेल, सगळं असेल आहेत, ज्या काही असतील, जिथे कमी असेल तिथे मी सगळं लोकांचं काम करणार आहे.